नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी योगिता पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बरेच दिवस झाले चॅनलवरती फुल व्हिडिओ आलेला नाही आहे आणि मी इथून पुढे प्रयत्न करणार आहे माझं डेली लाईफ शेअर करण्याचं तुमच्या सर्वांसोबत. तर खूप छान छान तुम्ही मला कमेंट केलेले आहेत आणि छान असं रिस्पॉन्स माझ्या या चॅनलला दिलेला आहे. तर मी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे की मी डेली व्हिडिओ तुमच्या तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि जे डेली लाईफ माझं आहे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आज नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत पोहे. तर पोहे मी आज बिना कांद्याचेच बनवलेले आहेत, अगदी सिम्पल. तर आज मला खूप काही असं व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही कारण बराचसा माझा गॅप झालेला आहे, पण तरी जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल. तर चला, तुम्ही सर्वजण माझं गार्डन, आपलं जे गार्डन आहे ते मिस करत असाल तर म्हटलं चला तुम्हाला आज मी एक छान अशी गंमत दाखवणार आहे. तर मी सिमेंटची चूल आणलेली होती, तिला छान असा कलर म्हणजे पेंटिंग तनूने केलेली आहे. <coughs> तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे ती पेटवण्यापेक्षा मी आता तिला शोलाच ठेवावं, पण तसं नाही. तुम्हाला ह्या चुलीवरती छान छान अशा रेसिपी मी बनवून दाखवणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये छान असं याच्यावरती जेवण बनवलेलं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान आज गार्डनचं वातावरण होतं, जसं की तुम्ही बघितलंच. आजची छोटीशी रांगोळी तुमच्यासोबत शेअर करते. तर खूप छान वाटतं सकाळी सकाळी जेव्हा आपण छान रांगोळी काढतो. आणि आता थंडीही कमी झालेली आहे, त्यामुळे खूप छान वाटत आहे. उन्हाळ्यामध्ये छान थंडगार सकाळी हवा सुटलेली असते, त्यामुळे खूप असं प्रसन्न वातावरण वाटत असतं. तर माझी देवपूजा झालेली आहे, म्हणजेच तुळशीची पूजा देखील झालेली आहे आणि छान असं वातावरण आहे आजचं. तर आज मी बनवणार आहे तूप, म्हणजेच मी जे काही साय हलवून ठेवलेली होती त्याचं मी छान असं साय साय जी मी बाजूला काढून ठेवलेली होती त्याचं आज छान तूप बनवून घेणार आहे. तर घरचं जे तूप असतं ना ते खरंच खूप छान लागतं. तुम्ही कोण कोण घरी तूप बनवतं हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि एक मी तुम्हाला टीप सांगणार आहे, ती टीप म्हणजे साय जेव्हा आपण हलवतो त्यावेळेस काय करायचं, आपल्याला जर उद्या साय हलवायची असेल म्हणजे त्याचं जर लोणी काढायचं असेल तर एक दिवस अगोदरच आपण ते फ्रीजमधून वरती काढून ठेवायचं, जेणेकरून खूप छान आणि पटकन त्याची मिक्सरच्या भांड्याला लोणी आपोआप पटकन बाजूला होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती भांडे पडलेले आहे एक्स्ट्राची कामे केल्यामुळे. आणि आज ना मी एक पार्सल म्हणजे ऑर्डर केलेलं होतं मीशोवरनं, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याचा रिव्ह्यू. तर खूप छान स्वस्तामध्ये मस्त असं मला हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. मी चॉपिंग बोर्ड ऑर्डर केलेला होता एकशे शेहेचाळीस रुपयामध्ये, वन फोर सिक्स. तर खूप छान हलका फुलका लाईट वेट हा चॉपिंग बोर्ड आलेला आहे. तर आम्हाला आता जायचं आहे डी मार्टला. तर डी मार्टला किरकोळ शॉपिंग केली, म्हणजे खूप काही मला विशेष डी मार्टला घ्यायचं नव्हतं, पण मी नाशिकचे जे हे डी मार्ट आहे खूप सिटीपेक्षा लांब आहे.
Zero point five zero.
सिटी सेंटर मॉलला नेहमीच जातो, पण डी मार्टला मी आत्तापर्यंत कधीच आलेली नव्हते. तर म्हटलं चला आपण एकदा व्हिजिट करूया.
चीज पॉपकॉर्न
खूप गर्दी होती डी मार्टला,
चीज पॉपकॉर्न.
आपल्या दोघांसाठी.
भयान, म्हणजे मी म्हणजे कधी विचार पण केला नव्हता. एक तास संडे होता, खूप गर्दी होती. आणि बघा आता आमचे कसं चालू आहे, ही ट्रॉली कशी पळवत आहेत हे, आणि सोडून दिल्यामुळे ती खूपच फास्ट पळत आहे. सर्व किराणा गाडीमध्ये घातला, माझ्याकडनं पॉपकॉर्नचा पुडा पडू पडून गेला आणि नेहमीप्रमाणे मी बोलणे खाल्ले. तर छान असं आजचं रुटीन होतं माझं, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी. आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप म्हणजे काही मला विशेष सामान आणायचं नव्हतं. मला खरं तर एरियल घेण्यासाठी मी गेलेली होते.
तर आत्ताच डी मार्टमधून आलेले मी जाऊन आणि आम्ही संध्याकाळच्या वेळी गेलो होतो डी मार्टला.
जर म्हटलं छान ऑफरमध्ये जास्त छान मिळालं तर घेऊन येऊया, पण मिळालं आणि फक्त आपण घ्यायला गेलो एक वस्तू आणि एकच घरात येते असं कधी होतच नाही.
जास्त काही म्हणजे ग्रोसरी आणायची नव्हती मला, सर्फ एक्सेल किंवा एरियल आणायचं होतं, ते आणलं आणि बस.
आपल्याला नेहमीच आठवत असतं आपल्याला हे घ्यायचं ते घ्यायचं, आणि आपण एक्स्ट्राचं सामान घेतच असतो. तर आता मी घालत आहे उडदाची सॉरी आता मी घालत आहे डाळ भिजत. तर सांडगे बनवण्यासाठी म्हणजेच उन्हाळी वाळवणामध्ये जे आपण वडे बनवतो त्यासाठी मी डाळ भिजत घालत आहे. तर मी इथे चणा डाळ अर्धा किलो आणि मठाची डाळ अर्धा किलो अशी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून धुवून घेणार आहे ही डाळ. तर चणा डाळ माझी घरचीच आहे, आईकडनं मला आलेली असते. मठाची डाळ मी विकत आणलेली आहे बिना टरफलाची. स्वच्छ अशी निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि रात्रभर मी ही भिजत ठेवणार आहे. आणि उद्या सकाळी आपल्याला बनवायचे आहे सांडगे. तर उद्याचा व्हिडिओ देखील तुम्ही अजिबात स्किप न करता बघा. खूप छान असे सांडगे बनव बनवणार आहे मी. तर छान असे डाळी भिजत घातलेले आहे आता. आणि आत्ता वाजलेले आहे रात्रीची नऊ. आल्यानंतर किराणा भरून ठेवला, स्वयंपाक केला, जेवण केले, आता डाळी भिजत घातल्या आहे, राहिलेली भांडे घासून आता मी आवरून घेणार आहे. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.